उन्हाळा फारच वाढत चाललेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपण बाहेरचे जे थंड पेय असतात ते कितीही महाग असले तरी पिण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. तर त्यालाच पर्याय म्हणून आज मी महागातलं महाग blue curuso syrup जे आहे ते घरच्या घरी तयार करून स्वस्तात मस्त अशी रेसिपी तयार करणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक ऑरेंज. एका ऑरेंजमध्ये आपण महिनाभरासाठी हे सिरप तयार करून ठेवू शकतो. तर सगळ्यात अगोदर ऑरेंज स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची. ही साल जी आहे ती आपल्याला फेकून द्यायची नाही आहे, तर ती देखील आपल्याला लागणार आहे. तर त्यासाठी ही साल मी इथे बारीक बारीक अशी चिरून घेणार आहे. हे जे सिरप आपण तयार करत आहोत यासाठी आपल्याला स्पेशल असं कोणतंही सामान विकत घेण्याची गरज पडणार नाही. तर इथे सगळी साल मी इथे चिरून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, हे जे ऑरेंज आहे त्याचा आपल्याला ज्यूस करून घ्यायचा आहे. तर ज्यूस करण्यासाठी इथे मी एक भांडं घेतले म्हणजे कप घेतलेला आहे आणि त्यावर अशी गाळणी घेतलेली आहे. यामध्ये या पद्धतीने मी इथे ज्यूस काढून घेते. हवं तर तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता. ज्यूस काढण्याची जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने इथे तुम्ही ज्यूस काढून घेऊ शकता. ज्यूसचं असं काही मेजरमेंट नाही आहे, आपल्याला इथे अर्धा कप देखील पुरेसा आहे. तर इथे अर्धा कप ज्यूस निघालेला आहे, पाहू शकता परफेक्ट इथे आपला ज्यूस निघालेला आहे. आता काय करणार आहे, यामध्ये आपल्याला लागणार आहे लिंबू. तर इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा देखील रस या ज्यूसमध्येच काढून घेणार आहे. याने काय होईल, आपण जेव्हाही ड्रिंक बनवतो तेव्हा आपल्याजवळ लिंबू जरी नसला तरी काही हरकत नाही आहे, कारण कारण सिरप तयार करत असतानाच आपण सर्व साहित्य यामध्ये वापरणार आहोत. तर इथे ज्यूस देखील आपला निघालेला आहे. आता आपण साईडला ठेवून देऊ आणि सोबतच इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला लागणार आहे साखर. तर एक वाटी इथे मी साखर घेतली, त्याच वाटीने तेवढंच आपल्याला पाणी लागणार आहे. म्हणजे जेवढी आपण साखर घेतली तेवढंच पाणी घ्यायचंय आणि यामध्ये आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये इथे मी दालचिनीचा तुकडा देखील घालून घेतेय आणि हे सगळं आपल्याला आता गॅसवर गरम करून घ्यायचंय. म्हणजे थोडक्यात इथे आपल्या या साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. तर पाणी गरम झालं की लगेच यामध्ये आपण जे संत्र्याची साल ठेवली होती ती ॲड करून घ्यायची आहे. तर संत्र्याची साल जसजसा पाक तयार होईल तसतशी ती शिजत जाते, त्यामुळे इथे मी यावेळेस घालून घेतली. ही साल आपल्याला या पाकामध्ये छान अशी शिजवून घ्यायची, म्हणजे या सालीचा जो अर्क आहे तो छान पाण्यामध्ये उतरला जातो. तर इथे बऱ्यापैकी साल शिजलेली आहे. आता काय करणार आहे, यामध्ये आपण जो ज्यूस तयार केला होता तो ॲड करायचा आहे.
तर ज्यूस घालून झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला छान हे मिक्स करायचे आणि पुन्हा याचा थिक असा पाक होईपर्यंत आपल्याला हे सगळं एकत्र शिजवून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हा पाक थिक होत नाही, म्हणजे आपल्याला एक तारीख पाक करायचा नाहीये, तर ज्या पद्धतीने गुलाबजामचा पाक असतो तसा पाक इथे होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि याला blue curuso syrup चा कलर हा ब्लू फूड कलरनेच येतो, त्यामुळे इथे मी दोन ड्रॉप फूड कलरचे ॲड करते. यानेच जो आहे तो कलर याचा छान blue curuso syrup सारखा येतो. तर परफेक्ट इथे आपलं सिरप तयार झालेलं आहे. दोन तीन मिनटं आचून याला मी शिजवून घेतेय. तर पाहू शकता बऱ्यापैकी थिक झालेला आहे. हवं तर तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर आता मी गॅस बंद करून घेतेय आणि हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. हे सिरप मी थंड करून घेतेय. तुम्ही जर इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिलाच असेल किंवा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे सिरप आपलं बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता याला आपल्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि इथे गाळणी घेतलेली आहे, म्हणजे जे ऑरेंजचे साल आहे ते यामध्ये पडणार नाही, त्यासाठी गाळूनच घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं थिक आपलं सिरप तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने सिरप तयार करून तुम्ही महिनाभरासाठी हे एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचे. तर इथे मी या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर आता या सिरपपासून आपण मॉकटेल कसं करायचं ते पाहणार आहोत. बरं, इथपर्यंत तर तुम्हाला कळलंय की सिरप आपण कसा तयार केला. तर आता आपण हा सर्व करून घेऊया. तर एक ग्लास घेतलाय, त्यामध्ये आपल्याला लिंबाच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. या फोडी ऑप्शनल आहेत, कारण आपण सिरप तयार करत असताना त्यामध्ये ऑरेंज आणि लिंबू याचा देखील वापर केलेला आहे. तर आता यामध्ये आईस क्यूब घालून घेतेय. आईस क्यूब देखील ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण जे सिरप तयार केलं होतं त्यातले दोन चमचे सिरप आपण यामध्ये ॲड करून घेऊया. एका ग्लाससाठी दोन चमचे सिरप पुरेसं आहे. तुमच्या ग्लासच्या साईजनुसार यामध्ये सिरप तुम्ही ॲड करायचे. तर मला इथे दोनच चमचे लागलेले आहेत. आता यामध्ये आपण सोडा ॲड करणार आहोत. तर परफेक्ट इथे आपलं मॉकटेल तयार झालेलं आहे. तर अगदी बाहेर मिळतं त्याच पद्धतीचं इथे blue lagoon mocktail आपलं तयार झालेलं आहे. छान असं इथे मी मिक्स करून घेतलंय. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की अगदी एका ऑरेंजमध्ये आपण महिनाभरासाठी हे बाहेर मिळणारं महागातलं महाग असं blue lagoon mocktail तयार केलेलं आहे.
तर या उन्हाळ्यामध्ये आपण बाहेरचं blue lagoon mocktail न पिता घरच्या घरी क्युरोसो सिरप तयार करून हे मॉकटेल आपण तयार करून घेऊ शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.